प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी PCB या ग्रुपची जी सीईटी झाली होती त्याच्यामध्ये आलेले प्रश्न पाहणार आहोत. आता याने काय होणार आहे, तर यानंतर ज्यांच्या शिफ्ट होणार आहेत तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न हे बऱ्याचशा शिफ्टला रिपीट होतात आणि त्यामुळं त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि पुढच्या वर्षी जे मुलं सीईटी देणार आहेत त्यांच्यासाठी हे मटेरियल रेडीमेड स्वरूपात तयार असणार आहे. असा दोन्हीही मुलांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून आपण ह्या ज्या शिफ्ट होत आहेत दोन हजार पंचवीसच्या सीईटीला त्याचे व्हिडिओ बनवत आहोत, तर त्याचा जरूर उपयोग करून घ्या. तुमचा कमी वेळात अभ्यास व्हावा म्हणून हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत, हे लक्षात घ्या. चला तर मग आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न असा आहे बघा, Two coherent waves are represented by y one that is equal to A one cos omega t and y two that is equal to A two sin omega t, and they are superimposed on each other. The resulting intensity is proportional to option A, A one plus A two bracket square, B, A one minus A two bracket square, C, A one square plus A two square and D, under root of A one square plus A two square. आता तुम्हाला दोन वेव्हचे इक्वेशन दिलेले आहेत. वाय वन दिलेला आहे A one cos omega t आणि वाय टू दिलेला आहे A two sine omega t. मग ह्या कॉस ओमेगा टी ला साइन ओमेगा टीच्या फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये pi by two phase difference add करावा लागतो, कारण साइन आणि कॉसमध्ये किती फरक असतो, फेज डिफरन्स किती असतो, तर तो असतो पाय बाय टू. आणि म्हणून हे झालं ह्या पहिल्या वेव्हचं अँप्लिट्यूड आणि हे झालं दुसऱ्या वेव्हचं अँप्लिट्यूड. मग आता याचा रिझल्टंट व्हेक्टरच्या फॉर्ममध्ये, हा रिझल्टंट व्हेक्टर म्हणजे काय असतो, तर अंडर रूट ऑफ या दोन्हीचा A one square plus A two square. मग हे या दोन्ही वेव्हचं काय झालं, रिझल्टंट अँप्लिट्यूड झालं. आपल्याला इंटेन्सिटी विचारलेली आहे, मग इंटेन्सिटी ही अँप्लिट्यूडच्या वर्गाच्या डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये बदलते आणि म्हणून इंटेन्सिटी येणार आहे याचा वर्ग आणि याचा स्क्वेअर येणार आहे बघा A one square plus A two square, की जो करेक्ट ऑप्शन काय आहे, सी आहे. समजलं का? तर या पद्धतीने इथे तुम्हाला एखादा नंबर पण दिला जाऊ शकतो, अँप्लिट्यूड इथं तीन इथं चार असं काहीतरी दिलं जाऊ शकतं आणि हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग समजलं का?
पुढचा प्रश्न आहे बघा, What is the energy required to increase the radius of a soap bubble from capital R to two R considering the surface tension capital T? आता ह्या टाईपचा जो प्रश्न आहे ना हा कायम येतो, तर फक्त काहीतरी थोडासा बदल असतो. मग सगळ्यात आधी एनर्जी बरोबर surface tension into change in surface area, पण सोप बबल असेल की आपण त्याला टू नी मल्टिप्लाय करतो. मग आधी आपण चेंज इन सरफेस एरिया काढून घेऊ. फोर पाय फायनल रेडियस आहे टू आर, त्याचा स्क्वेअर आणि इनिशियल रेडियस आर आहे. मग आता हे झाले बघा, टू आर चा स्क्वेअर झाले four R square into four pi, that become sixteen pi r square minus four pi r square, it becomes twelve pi r square. मग ई बरोबर हे ट्वेल्व पाय आर स्क्वेअर आणि त्याला टू टी ने मल्टिप्लाय करायचं, हे फक्त डी आहे. मग हे काय झालं twenty four pi T R square. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण हे सोडवू शकतो. समजलं का? पुढचा प्रश्न असा आहे बघा, To double the pressure of an ideal gas keeping volume and number of moles constant, the temperature should be option A two T, B four T, C T by two and D T by four. तर हा प्रश्न हीट अँड रेडिएशन या चॅप्टरवरचा आहे. आपल्याला माहितीये की आयडियल गॅस इक्वेशन असतं P V that is equal to N R T. मग तुम्हाला व्हॉल्यूम आणि नंबर ऑफ मोल्स कॉन्स्टंट दिलेले आहे, पण युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आर हा सुद्धा कॉन्स्टंट असतो. मग हे तीन आर जर काढून टाकले तर प्रेशर आणि टेम्परेचर एकमेकाचे कसे बदलतात डायरेक्ट प्रोपोर्शन मध्ये, की जो कोणता लॉ आहे गे लुझॅक्स लॉ आहे. आणि म्हणून जर प्रेशर डबल केलं तर टेम्परेचर सुद्धा काय होणार आहे, डबल होणार आहे. म्हणजे करेक्ट ऑप्शन काय येणार आहे तुमचा, ए ऑप्शन. समजलं का? हा पुढचा प्रश्न साऊंड चॅप्टर विचारलाय. The speed of a wave on a stretched string depends on option A tension and frequency of the string, B amplitude and frequency of the string, C tension and mass per unit length of the string and D tension and amplitude of the string. मग आता velocity of a wave on stretched string that is given by formula V that is equal to under root of T by M. मग टी काय आहे तर tension applied to the string आणि एम काय आहे तर लिनियर डेन्सिटी किंवा मास पर युनिट लेंथ, आणि म्हणून करेक्ट ऑप्शन आहे C tension and mass per unit length of the string, mass per unit length of the string. इतके सोपे प्रश्न विचारले जातात, म्हणजे तुम्ही जर फॉर्म्युले चांगले केले तर तुम्हाला सहजासहजी सीईटी एकदम सोपी जाणार आहे. समजलं?
पुढचा प्रश्न आहे बघा. An A C circuit has a resistance of one fifty ohm, inductive reactance of two fifty ohm and capacitive reactance of hundred ohm. What is the phase difference between current and voltage? Option A, tan inverse into bracket two fifty minus hundred by one fifty. B, tan inverse into bracket hundred minus two fifty by one fifty. C, tan inverse one fifty divided by two fifty minus hundred and D, tan inverse one into bracket one fifty divided by two fifty plus hundred. मग आता आपल्याला काय दिलेलं आहे? तर इंडक्टिव्ह रिॲक्टन्स जो आहे तो टू फिफ्टी ओहम दिलाय, कपॅसिटिव्ह जो दिलाय हंड्रेड ओहम दिलाय आणि रेजिस्टन्स वन फिफ्टी ओहम दिलाय. फेज डिफरन्स विचारलाय. मग आता हा जो फेज डिफरन्स आहे, आता हा वेक्टर काय होईल? तर टू फिफ्टी मायनस हंड्रेड होईल. मग फॉर्म्युला काय असतो फेज डिफरन्सचा? Tan phi that is equal to X L minus X C divided by R. आणि म्हणून phi that is equal to tan inverse X L आहे टू फिफ्टी, एक्स सी आहे हंड्रेड आणि म्हणून two fifty minus hundred divided by R आहे वन फिफ्टी, की जो करेक्ट ऑप्शन काय आहे? ए आहे. म्हणजे फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन आहे बघा, समजला का? हा पुढचा प्रश्न अकरावीच्या इलेक्ट्रोस्टॅटिक चॅप्टरवर विचारलाय बघा. Two point charges Q one and Q two are placed at a distance small r apart in a vacuum. The electrostatic force between them is capital F. If the distance between the charges is halved, the electrostatic force between them will becomes option A four F, B two F, C F by two and D F by four. मग आता बघा, आपल्याला हे जे दोन charges separated by distance R दिलेले आहे व्हॅक्युम मध्ये, त्याच्यामधला force according to Coulomb's law in electrostatic, that force that is nothing but K Q one Q two divided by R square. म्हणजे दोन्ही चार्जेसचा गुणाकार डिवायडेड बाय त्यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे त्याचा त्या वर्ग. आणि हा के हा कॉन्स्टंट असतो, ज्याची value nine into ten raise to nine असते. याला म्हणून इक्वेशन नंबर वन. आता ह्या दोन्ही चार्जेस मधलं डिस्टन्स हाल्फ झालं, म्हणजे हाफ झालं. मग R dash that is equal to R by two. मग ह्या आर हा जो फोर्स येईल एफ डॅश, तर तिथं आर बाय टू ची व्हॅल्यू टाकली तर हे झाले आर स्क्वेअर बाय फोर आणि डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर it becomes numerator. मग हे आपल्याला असं लिहिता येईल, एफ डॅश बरोबर four into K Q one Q two divided by R square आणि याला म्हणून इक्वेशन नंबर दोन. आणि याच्यामध्ये ही जर किंमत टाकली एफ ची, तर फोर काय फोर्स काय झाला? फोर टाइम्स झाला. जो करेक्ट ऑप्शन काय आहे? ए आहे. आता एक ट्रिक लक्षात ठेवायची. आर बाय टू झाला ना, तर फोर्स काय होणार? याच्या जेवढे पट कमी झाला तेवढ्याचा स्क्वेअर करून फोर्स वाढणार. मग आता दोन आहे ना, आर बाय टू झालं तर दोनचा वर्ग चार, म्हणजे फोर्स चार टाइम्स मोठा झाला. इथं आर बाय थ्री झालं ना, तर नाईन टाइम्स फोर्स झाला. त्याच्यानंतर इथं जर फोर आर बाय फोर झालं ना, तर.
त्याला कॉर्डल पल्ड असंही म्हणलं जातं. तर बघा, जर आर बाय फोर झाला तर सिक्स्टीन टाइम्स फोर्स होणार. एवढी ट्रिक सोपी आहे बघा, एवढं करायची काहीच गरज नाही. डिस्टन्स निम्म झालं तर फोर्स त्याच्या वर्गाच्या पट वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं का? हा पुढचा प्रश्न सेमीकंडक्टर डिव्हायसेस या चॅप्टर विचारलेला आहे बघा. In a digital logic circuit using semiconductor devices, which gate provides a low output when the input is at high potential? Option A AND gate, B OR gate, C NOT gate and D NAND gate. मग असं कोणतं गेट आहे की ज्याचं आउटपुट लो असतं कधी? तर इनपुट हाय असल्यावर. तर आपल्याला माहिती असं not gate आहे की ज्याचं आउटपुट लो असतं जेव्हा इनपुट हे हाय असतं, आणि उलट पण तसंच असतं की लो इनपुट दिलं तर हाय आउटपुट मिळतं, रिव्हर्स. आणि म्हणून करेक्ट ऑप्शन सी आहे not gate. इतके सोपे प्रश्न सीईटी ला विचारले जातात. आजच्या या भागामध्ये आपण बारा एप्रिल दोन हजार पंचवीस ला PCB ग्रुपसाठी जी सीईटी झाली त्याच्यामध्ये आलेले प्रश्न पाहिलेले आहे. प्रश्न रिपीट होतात, त्याच्यामुळे त्याचा ज्यांची शिफ्ट राहिलेली आहे त्यांनी उपयोग करून घ्या. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. समजलं तुम्हाला? All the best for your study from the bottom of my heart and thank you for watching this whole video.